आज आपण रताळ्याची उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो रताळे घेतली. आता ही रताळी मी चिरणार नाही किंवा काही करणार नाही, फक्त धुवून घेतलीत मी. आता गॅसवर मी कढई ठेवली, गॅसची फ्लेम लो केली एकदम, आणि त्याच्यावर ही रताळी ठेवते मी. हे बघा अशी. आणि त्याच्यावर झाकण ठेवते, 15 ते 20 मिनटं झाकण ठेवते. गावाकडे लोक चुलीवर रताळी भाजतात, म्हणजे चुलीच्या आरावर रताळी भाजतात. तसं आता आपल्याकडे जर चुलीची सोय नाही आहे, मग त्यासाठी काय करायचं, तवा घ्यायचा किंवा लोखंडी कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही रताळी अशी धुवून ठेवायची आणि झाकण ठेवायची त्याचं. 15 ते 20 मिनटं आपोआप उकडली जातात. म्हणजे त्याने मी अशी पट्टी करून घेतली बघा, आणि परत झाकण ठेवते. 10 मिनटं झालेत, आता परत 10 मिनटं ठेवते. झाकण काढले, आता बघा भाजले रताळे चांगले. आता मी काढून घेते, गॅस बंद करते, गॅस काढून. मगाशी मी म्हटली चुलीच्या आरावर भाजतात, म्हणजे चुलीची गरम राख असते ना, त्याच्यावर हे भाजून घेतात अशी. तर आपल्याकडे चूल नसल्यामुळे आपण गॅसवरच तवा ठेवून किंवा कढई ठेवून भाजू शकतो अशी. आणि हे थंड झाल्यावर मी सोलून दाखवते. मी सोलून दाखवते आता तुम्हाला. हे असे सोलायचे. हे बघा मी असे सोलून घेतलेत. ते उकडल्यापेक्षा असे भाजून छान लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.